माढा तालुक्यातील अरण परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलंय. मंगळवारी दिनांक 29 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं जाधववाडी हद्दीतील लहू लक्ष्मण सुर्वे यांच्या शेतातील देशी गाईच्या वासरावर झडप घालून ठार केलं. गेल्या महिनाभरापासून बिबट्या माढा तालुक्यातील आपला मुक्काम सोडायला तयार नाही. सोमवारी 28 जुलै रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास अरण गावातील शेळके गाजरे वस्तीवर विष्णू गाजरे यांच्या द्राक्ष बागेत फवारताना 25 ते 30 फुटावरती बिबट्या दिसून आला. विष्णू गाजरे यांनी बिबट्यास बघताच त्यांनी प्रसंगवधान राखत दुचाकी सुरू केली आणि दुचाकीचा रेस वाढवून मोठा आवाज केला. या आवाजानं बिबट्या तिथून पळून गेला. तर संग्राम गाजरे यांना दळण घेऊन येताना बिबट्यानं दर्शन दिलं. त्यापूर्वी 28 जुलै रोजी दुपारी 4 वाजता सर्जेराव सावंत यांच्या जर्शी गाईचं वासरूही त्यानं ठार मारलं. तिथून बिबट्या गाजरे शेळके वस्तीवर आला. त्याची माहिती ग्रामस्थांना मिळताच ग्रामस्थ तिथे काठ्या व बॅटरी घेऊन जमा झाले. अन्य एका घटनेत जनावरांच्या ओरडण्यानं व कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजानं बिनगे कुटुंबीय जागे झाले आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी मोठ्या मोठ्यानं आवाज दिल्यानं बिबट्या तिथून पळून गेला. त्यामुळे अनर्थ टळला. या संपूर्ण परिसराला वनपाल बाबासाहेब लटके, वनसेवक विकास डोके, संभाजी जगताप, अविनाश गायकवाड, शुभम दहायतडक, बापू वाघमोडे यांच्या पथकानं घटनेच्या दोन्ही ठिकाणी भेट दिली आणि बिबट्याच्या पायाचे ठसे घेतले. 2 दिवस झाले तरी अरण आणि जाधववाडी या भागात बिबट्याच्या जनावरांवरती हल्ले सुरूच आहेत. या परिसरात फळबागा, ऊस मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे बिबट्याला दडून बसण्यासाठी ठिकाणं सापडतायत. रात्र होताच तो शिकारीसाठी बाहेर पडतो. त्यामुळे परिसरात घबराहटीचं वातावरण पसरलं आहे.